नमस्कार मित्रांनो, मकर संक्रांती आली आहे आणि या निमित्ताने तुमच्याकडे काही ना काही गोडधोड होतच असणार. आणि मी हे थाली घरी केली होती मकर संक्रांतीनिमित्त. तसे तरी या थाळीमधले सर्व पदार्थ माझ्या घरी मकर संक्रांतीला केले जाते. तुम्ही यामधले काय काय पदार्थ घरी करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, एकाच सारणापासून आपण इथे 3 पदार्थ करणार आहोत. जे आपण तिळगुळ वाटतो ते तिळगुळ, करंजी आणि गुळपोळी, हे तर तुम्ही पुढं बघणारच आहे. चला तर मग फटाफट लवकरात लवकर सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण खिचडी करणार आहोत. खिचडी तर सर्वांना करताच येते, पण या दिवशी आपल्याकडे खिचडी केली जाते म्हणून आज आपण खिचडी करणार आहोत. तर कुकरमध्ये इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतले आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही मुंगाची डाळसुद्धा घेऊ शकता, टाकू शकता. पाणी ॲड करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये 1 ग्लास पाणी, हळद, चवीनुसार मीठ आणि तेल हे सर्व ॲड करायचं आहे. तेलाने खिचडी छान मोकळी होते, मऊसूत होऊन तयार होते. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे, गॅसवरती कुकर ठेवायचा आहे आणि कुकरच्या 3 सिट्या करून घ्यायच्या आहेत. तर खिचडी होतपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे 1 वाटी मी गावरान तीळ घेतली आहे. तुमच्याकडे नसेल तर नॉर्मल पॉलिशचीसुद्धा घेऊ शकता. हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जशी आपण चिक्कीसाठी किंवा लाडूसाठी तीळ भाजून घेतो त्याच प्रकारे तीळ भाजून घ्यायची आहे. चटचट होतपर्यंत तिळाला आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर याच प्रकारे आपण शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊया. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्याचे टरफल निघतपर्यंत शेंगदाण्याला आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तीळ आणि शेंगदाणे भाजतपर्यंत कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे आणि खिचडीसुद्धा झालेली आहे. आता दुसरे पदार्थ करण्यासाठी आपण वळूया. मिक्सरच्या पॉटमध्ये जे आपण तीळ शेंगदाणे भाजून घेतले होते ते यामध्ये ॲड करायचे आहे. शेंगदाण्याचे टरफल मी काढून घेतले होते. तर इथे 1 वाटी गूळसुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे. गूळ मी कट करून घेतला आहे आणि 1 चम्मच विलायची पूडसुद्धा यामध्ये ॲड करायची आहे. तर हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. बंद चालू बंद चालू करत हे काढून घ्यायचे आहेत. तर हे मिक्सरवरती काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचं हे सारण झालेलं आहे. तर आपलं हे सारण इथे रेडी झालेलं आहे. आता दुसरी तयारी करूया. तर गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि थोडं तेल ॲड करायचं आहे. तेल गरम वगैरे काही नाही, नॉर्मल तेल आहे. हे एक जीव करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना जास्त घाई करायची नाही आहे.
हळूहळू पीठ आपल्याला मळायचं आहे. पीठ जास्त काही मऊसूत नाही आणि जास्त गोटासारखं पण नाही, मीडियम पीठ आपल्याला हवं आहे. तर अशाच पद्धतीने मी पीठ मळून घेत आहे. तरी ते पीठ मळून झालेलं आहे. या पीठावरती, मळलेल्या पीठावरती एक कापड झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी हे साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण वालाच्या शेंगाची भाजी करून घेऊया. तर वालाच्या शेंगाची भाजी नॉर्मल जशा आपण सर्व भाज्या करतो तशीच करायची आहे. तर तेलामध्ये 1 चम्मच जिरं ॲड करायचे आहे. कट केलेला कांदा ॲड करून 30 सेकंदसाठी परतून घ्यायचा आहे. नंतर ठेचून घेतलेला अद्रक आणि लसण ॲड करून पुन्हा एकदा 30 सेकंदसाठी परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक कट केलेला टमॅटो ॲड करायचा आहे. थोड्या वेळांसाठी परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर काही बेसिक मसाले यामध्ये ॲड करायचे आहे. 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच मीठ, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर, मसाला हे सर्व ॲड करून एकजीव करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि थोडं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुतलेल्या वालाच्या शेंगा ॲड करून एकजीव करून घ्यायचा आहे आणि त्यावरती कोथिंबीर, थोडं पाणी ॲड करून 15 मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. मधोमध भाजी आपल्याला फिरवत राहायची आहे, जेणेकरून भाजी कढईला लागणार नाही. तर पीठ मळून 10 मिनिटांसाठी साईडला ठेवले होते, ते झालेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि त्याची पाती लाटून घ्यायची आहे. ते पाती करंजीच्या साशावरती ठेवायची आहे आणि आपण जे सारण तयार केलं होतं ते त्यावरती भरायचं आहे. भरल्यानंतर काटाला पाणी लावून घ्यायचं आहे आणि सारणला पातीने सील करून घ्यायचं आहे आणि करंजी काढून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेतल्या आहेत. करंज्या करतपर्यंत वालाच्या शेंगाची भाजीसुद्धा झालेली आहे. यावरती आता थोडी कोथिंबीर टाकून देऊया आणि साईडला ठेवून देऊया. तर एक एक करंजी या गरमागरम तेलामध्ये सोडायची आहे. तेल जास्त काही गरम नाही आणि जास्त काही गार पण नाही, मीडियम आपल्याला तेल हवं आहे. क्रिस्पी होतपर्यंत करंजीला उलटून पुलटून तळून घ्यायचं आहेत आणि अशा प्रकारच्या चाळणीवरती काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता किती चांगला सुरेख कलर याचा आलेला आहे. तर अशा प्रकारे करंज्या झाल्या आहेत. आता आपण गुळाची पोळी करणार आहोत. तर त्याच सारणापासून गोड पोळी करणार आहोत. तर एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्या गोळ्याची वाटी तयार करायची आहे. जशी आपण मोदकाला वगैरे करतो ना, त्याच पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये सारण भरायचे आहे. ते सील करून घ्यायचे आहे आणि कोरपाटावरती थोडे हाताने थापून घ्यायचे आहे. नंतर लाटणीने लाटून घ्यायचे आहे.
तव्यावरती तेल टाकून ही पोळी त्यावरती टाकायची आहे. तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. नंतर पोळीवरती सुद्धा आपल्याला तूप किंवा तेल लावायचे आहेत आणि उलटून पुलटून पोळीला गरमागरम शेकून घ्यायची आहेत. मस्त अशी होऊन तयार होते आणि तुम्ही बघू शकता किती मस्त टम फुललेली ही पोळी आहे. अप्रतिम होते, नक्की एकदा तरी ट्राय करा. तर पोळ्या पण झालेल्या आहे. पोळ्या आणि करंजा करून एवढं सारण उरलेलं आहे, म्हणून या सारणापासून आता आपण तिळगुळ करणार आहोत. तिळगुळ करण्यात काहीच नाही, यामध्ये चिरंजीचे दाणे मिक्स करायचे आहे आणि आपलं तिळगुळ तयार. तर इथे गरमागरम थाळी रेडी झालेली आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवारांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तिळाचा गोडवा घेऊन ही मकर संक्रांती तुमच्यासाठी स्पेशल यावी हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. तर या मकर संक्रांतीला ही थाळी नक्की एकदा तरी ट्राय करून बघा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला खरंच मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you. पुन्हा एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.